बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. 1979 मध्ये पन्हाळगड जवळच्या पावनगडावर सय्यद गुलाब मुजावर यांनी 2 गुंठे क्षेत्रामध्ये मदरसा बांधला होता. हा मदरसा महसूल खात्याच्या जमिनीवर बांधण्यात आला होता. गेल्या 6 महिन्यात हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन हा अनधिकृत मदरसा हटवावा अशी मागणी केली. या आंदोलनाची दखल घेत शुक्रवारी मध्यरात्री अत्यंत गुप्तता पाळत मदरसा हटवण्यास सुरुवात झाली. त्यावेळी पावनगड परिसरात प्रचंड पोलीस फाटा तैनात करण्यात आला होता. आज सकाळपर्यंत मदरशाचं बेकायदेशीर बांधकाम हटवण्यात आलं. दरम्यान विशाळगडावरील अतिक्रमणावर अशीच कारवाई व्हावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य गड आणि दुर्ग संवर्धन समितीचे सुनील घनवट यांनी केली आहे.
किल्ले पन्हाळगडाच्या शेजारी असणाऱ्या पावनगडालाही मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनगडची निर्मिती केल्याचं सांगण्यात येतं. याच पावनगडावरील गट नंबर 128 मधील 2.75 गुंठे जागेवर अनधिकृत मदरशाचं बांधकाम केलं होतं. त्याबद्दलची तक्रार हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हा प्रशासनाकडे केली होती. मात्र त्यावर कारवाई होत नसल्यानं हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. सय्यद गुलाब मुजावर यांनी अरबिया झिनतुल कुराण मदरसा या नावानं संस्था स्थापन केली होती. या संस्थेनं सरकारी जागेवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम केल्याबाबत panhala तहसीलदारांकडे तक्रार अर्ज आला होता. त्यानंतर panhala तहसीलदारांनी अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटीस दिली होती. सरकारी मुलकीपड जागेत मदरसा असल्याचं सिद्ध होताच प्रशासनानं अनधिकृत बांधकाम हटवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गेल्या 2 दिवसापासून पन्हाळगडावर पोलिसांच्या गुप्त हालचाली सुरू होत्या. शुक्रवारी रात्री पोलिसांचा मोठा फौजफाटा पन्हाळगडावर तैनात करण्यात आला. प्रचंड गुप्तता पाळत मध्यरात्रीच्या सुमारास 3 जेसीबीच्या साहाय्यानं पावनगडावरील त्या मदरशाचं बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं. आज सकाळपर्यंत ही कारवाई सुरू होती. बुधवार पेठ ते पावनगडापर्यंत पोलिसांचा मोठा बंदोबस्त असल्यानं मदरशाच्या परिसरात कुणालाही जाऊ दिलं नव्हतं. दरम्यान मदरशाचे विश्वस्त जुबेर मुजावर आणि दाऊद मुजावर यांनी सर्व मुलांना बाहेर काढून मदरशामधील साहित्य हलवलं. दरम्यान 5 जानेवारी रोजी पोलीस प्रशासनानं इथं धार्मिक शिक्षण घेणारी 45 मुलं आणि 5 शिक्षकांना त्यांच्या मूळ गावाकडे पाठवलं होतं. ही मुलं महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या ठिकाणची होती. दरम्यान हा अनधिकृत मदरसा जमीनदोस्त करताना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सुद्धा हजर होते. शिवाय पोलीस उपाधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड, राजेंद्र म्हस्के, ईश्वर ओमासे यांच्यासह उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, मंडल अधिकारी, तलाठी आणि महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
पन्हाळ्याजवळच्या पावनगडावरील मदरशाचं अतिक्रमण हटवल्याबद्दल महाराष्ट्र राज्य गड आणि दुर्ग संवर्धन समितीचे सुनील घनवट यांनी प्रशासनाचं अभिनंदन केलंय. लवकरच अशाच प्रकारची कारवाई विशाळगडावरील अतिक्रमणावर व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील 30 ते 35 गडांवर अतिक्रमण झालं असून ते अतिक्रमण जलदगतीनं हटवणं अपेक्षित आहे, अशी मागणीही घनवट यांनी केली आहे.